आराध्या.
किरण पोखरकर.
ओके, आपलं नाव?
सर्वज्ञ विजय करंडे.
सर्वज्ञा. आणि आपलं नाव? आराध्या ना? आराध्या सर्वज्ञ. आपलं नाव?
आदित्य.
आदित्य. आदित्य कुठे? लाजला हा, लाजू नको हा. आपलं नाव?
वेदांत राजन.
वेदांती कुठे?
घरी.
घरी. कोणाच्या?
मला काय माहित.
तू कितवीला शाळेमध्ये?
चौथीला.
इयत्ता?
इयत्ता चौथी.
चौथी. नाश्ता केला का?
हा.
हा नाही, हो बोलायचं. हे सगळे स्टँडर्ड विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत. आपल्या दोन्हीही शाळा, विद्यालय आणि प्राथमिक शाळा दोन्ही स्टँडर्ड आहेत, हो की नाही?
हो.
मग हा नाही, हो बोलायचं. वेदांत, नाश्ता केला?
हो.
आंघोळ केली?
हो.
झाले ना नाश्ता?
नाही. झाला.
तुला काय वाटलं?
काहीच नाही.
याला काय पण वाटतं बरं का. जाऊ द्या. तुम्हाला मुलं बाळ किती आहे?
0.
नक्की ना?
हो.
झिरोचे आहे. आपल्याकडे चिठ्ठ्या आहे. तुला एक, अरे ते तुला एक, तुला एक काय बारकी तिकडे दे, त्याला बारकी पाहिजे. मला काय माहिती त्याला बारकीवाले आवडते. बारकी चिठ्ठी द्या म्हणे. तुम्ही दोघं काय करायचं माहिती का? इकडे मॅडम यांच्याकडे जायचं, पेन मागून घ्यायचा आणि तुमच्या आवडते दोन खाऊ लिहायचे. एका चिठ्ठीवर किती खाऊ?
1.
दोन.
2.
वरती एक, खाली एक, दोन खाऊ लिहा जे तुम्हाला खायला आवडतात.
आद्या म्हणा म्हणा मी दुसरं लिहू. आद्या म्हणा मी दुसरं लिहू का वाक्य?
तू माझ्या समोर लिहू नको, इकडे पाठीमागे जा किंवा इथे ऑफिसमध्ये आतमध्ये जा, स्टाफ रूम मध्ये.
तू विचार ना.
तू मॅडमकडे जा, इकडे सरांकडे जा. जे आवडतं ते खायला लिहा. खाऊ, दुसरं फळ लिहिलं तरी चालेल, फ्रूट लिह. खायचं खाऊ रे, मुलाचं नाव नाही लिहायचं. अरे नाव कशाला लिहायचं? खाऊ लिही ना तू. वडापाव, समोसा, बर्फी, गुलाबजाम. महत्वाचं म्हणजे पातळ पदार्थ लिहू नका, पातळ पदार्थ लिहू नका.
तरी तेच लिह पाहू.
इथं सांडलं तर राडा होईल. जा खाऊ लिही. मॅडम कडून पेन घे ना. आहे पेन? अरे वा छान. लिहा, मला दाखवू नका. आणि लिहून झालं की चिठ्ठीची बारीक घडी घाला. हे पहा, सर्वांची आवड निवड वेगळी असते, बरोबर की नाही? हो की नाही? तुम्हाला माहिती आहे की यांना काय खाऊ आवडतो? मला पण माहिती नाही यांना काय खाऊ आवडतो, कारण सर्वांची आवड निवड ही वेगळी असते. पाणीपुरी हा ए पातळ पदार्थ नाही, इथं सांडलं तर राडा होईल. काय चिकन? ए चिकन नको लिहू, चिकन नाही. आता श्रावण चालू झाला आणि तू म्हणतो चिकन लिहू, मागून आवाज काढतो चिकन लिहू. लिहून झालं असेल चिठ्ठीची बारीक घडी घाला आणि या पुढे. या बागेमध्ये काय आहे का? बॅग कशी आहे? चिठ्ठीची घडी घाल बाळा, चिठ्ठीची घडी घाला. समोर बघ.
वेदांत, त्याचं नाव काय? तो तिकडे गेला. आदित्य कुठे?
काय म्हणता?
एवढ्या वेळात मी रामायण लिहिलं असतं, रामायण. तुम्हाला काय वाटलं? नाही, अख्खं नाही येत मला, तेवढंच येतं. आपलं नाव? आदित्य. चिठ्ठी दिली का? ओके. चिठ्ठ्या कोणी दिल्या तुम्हाला?
तुम्ही.
चिठ्ठ्या कोणी दिल्या?
तुम्ही.
नाहीतर माणसाने यांनी दिल्या, मी दिल्या बरं का तुम्हाला चिठ्ठ्या. बॅग रिकामी आहे ना? अशी वरून एक टाकायचं आदित्य, वरून एक टाक, एक टाक ना, दोन, तीन, चार आणि चारच आहे नाही का, पाच नाही.
काय आद्या काय टाकले ते पदार्थ टाकले ना?
चारही चिठ्ठ्या कुठे आहे? कोणाला काढायला लावायचं, मुलांना का मुलींना? ठीक आहे, मी चिठ्ठी काढायला सांगतो सर्वज्ञ आईला. सर्वज्ञ मिक्स कर, लकी ड्रॉ सारखं मिक्स कर. समोर बघ ना तू, मिक्स कर. एक चिठ्ठी काढ, माझा पेन दे ना मला. समोर बघ, खोल आणि मोठ्याने वाचून दाखव. असं उभा राहा. अरे तू नाही, समोर बघ ना, मोठ्याने वाचून दाखव चिठ्ठी.
शेव चिवडा आणि लाडू.
शेव चिवडा आणि लाडू खाऊन याचे गालवर आलेत.
लाडू.
समोर थांब ना, लाजू नको, ताड उभा राहा. पेन तुमचा ठेवा 2 मिनिट, खिशात ठेवा पेन. खाऊ हातात येणार, खिशात पेन टाका तुमचा. चिठ्ठीत काय आले?
शेव चिवडा आणि लाडू.
काय स्टँडर्ड पदार्थ मागवलाय, शेव चिवडा आणि लाडू.
शेव चिवडा आणि
समोर बघा, समोर बघा. शेव चिवडा आणि यात काय आहे का? यात काय आहे का? हे आहे का? आदित्य हात घाल, हात घाल. आहे का? नाही ना? बघ बरं. आराध्या, आराध्या हातात घे ना. आहे का? बघ, उलट कर, पकड ना हातात. यात काय आहे का? काय आहे का? आहे ते काय ढुलकी आहे का? टंग वाजवते खुशाल. डोक्यावर ठेव, डोक्यावर. समोर बघ, तू स्ट्रेट उभी राहा, स्ट्रेट, हलू नको. सोड, सोड डब्बा, सोड. पकड आता घट्ट, खाली पकड स्टँडला. आणि नाव काय म्हटली? सर्वज्ञा. डब्बा सोडायचा.
नाही.
तू जर डब्बा सोडला तर मग लाडू खाली पडतील, हो की नाही? चिठ्ठीत काय आलंय? चिठ्ठीत काय खाऊ आलाय?
शेव चिवडा लाडू.
समोर बघ ना मग. शेव चिवडा आणि हा लागला जिबाळ्या चाटायला. शेव चिवडा लाडू म्हटलं जिबाळ्या चाटतो. ठीक आहे, आपण यामध्ये टिश्यू पेपर टाकूया. यात काही नाही. ओके, टिश्यू पेपर मी टाकणार आहे आणि पाहूया गरमागरम शेव चिवडा आणि लाडू.
वेदांत, तुला काय वास वगैरे येतो का?
हा.
वास येतो का?
हा.
कशाचा वास येतो?
धूरचा.
धूरचा नाही रे, इकडे. तुला खाऊचा आवाज येतो, खाऊचा वास येतो का? वास खाऊचा?
नाही.
खरं सांग.
नाही.
हे पहा, याला वास येतो का? नाही येत. सर्वज्ञ, तुला काही वास वगैरे? ही म्हणते मला काळा वास येतोय. हिला दिवसा ढवळ्या काळा वास येतोय. आराध्या, तुला काही वास वगैरे?
नाही. नाही.
आराध्याला वास येतो? नाही येत. वेदांतला वास येतो? आराध्याला वास येतो? या दोघांना बहुतेक सर्दी झालेली आहे, त्यामुळे वास येत नसेल. आणि तुला इकडे या. आदित्य, समोर बघ ना, तुला काही वास वगैरे?
येतोय.
हा?
येतोय.
याला वास येतोय? याला वास येतोय? आदित्यला वास येतोय? मग हा वासवच दिसतोय. आणि गरमागरम, जवळ ये ना तू, लाजतो कशाला? जवळ ये आणि जवळ ये, लाजू नको तू, समोर बघ. आणि गरमागरम, मला वाटलं टेबलच आहे, टेबल इकडे नाही का? जवळ या तुम्ही, लाजायचं नाही. गरमागरम, अरे हात हात भाजेल ना. गरमागरम एक आहे. हात गरम आहे, हात भाजून डायरेक्ट डब्यात हात घालतोय, तरी पण करतोय. अरे लाडू लाडू घेतो, हात गरम येते, हात भाजेल तुझा. गरमागरम, अरे अरे हा इकडे दे. आकर गरमागरम आकर, लाजू नको, आकर गरमागरम लाडू. आणखी एक गरमागरम, हात भाजतोय ना, गरमागरम लाडू. आणखी एक गरमागरम
लाडू.
लाडू. लाडू दाबून खायचा.
लाजायचं नाही, हा कर. हे गरमागरम लाडू आणि शेव चिवडा. दोन हात करा, दोन हात, दोन हात असं करतात, दोन हात व्यवस्थित. आणखी चिवडा, आणखी गरमागरम चिवडा. तुझं नाव काय? त्याला जास्तच खाऊ आवडला. सरांचं नाव काय तुमच्या? शाळेला कितवीला आहे? 4. शाळेचं नाव? तुझं नाव काय?
वेदांत.
काय?
वेदांत.
वेदांत. आणि आडनाव?
बालगड.
हा,
बालगड.
याला जास्तच खाऊ आवडला वाटतं. आकर आ, दाबून खा, लाजू नको. आकर आ, अरे आकर ना, आ दाबून. खाऊ आवडला का? खाऊ तुला आवडला नक्की? हा म्हणतो चकना भारी होता. चकना नव्हता, खाऊ होता. बसा आता, बसा. स्वीट.